नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक आठशे तेवीस क्विंटल कमीत कमी दर तीनशे एसरसंद्राय नऊशे जास्तीत ज्या जर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी अवक शहात्तर क्विंटल कमीत कमी तीनशे एसरसंद्रा आठशे पन्नास जास्तीत ज्या दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती पुणे खडकी अवक चाळीस क्विंटल कॅमेत कमी सहाशे येसरसंद्राय नऊशे जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक तेवीस क्विंटल कॅमेत कमी बाराशे येसवरसंद्र तेराशे जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अवक सदुसष्ट क्विंटल कॅमेत कमी सहाशे येसरसंद्रा सातशे जास्तीत जास्त दर आठशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मोशी अवक आठशे नऊ क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्र सहाशे पन्नास जास्तीत ज्या एक हजार रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक बारा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्या जर पंधराशे रुपये क्विंटल नवीन एलेसाल्ल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात